आपण पाहताय रोखठोक बातम्यासाठी MH 21 Jalna live Marathi. Police station Parad यांच्यातर्फे मॅरेथॉन स्पर्धा कार्यक्रम दिनांक 31 ऑक्टोंबर 2025. सविस्तर वृत्त असं की भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशन हद्दीतील मॅरेथॉन स्पर्धामुळे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी, एक भारत श्रेष्ठ भारत, राष्ट्रीय एकता दिवस याच्यावर आधारित दिनांक 31 ऑक्टोंबर 2025, वेळ सकाळी 6 वाजतापासून भुयारेश्वर मंदिर, वालसावंगी फाटा, बुलढाणा, अजिंठा रोड. महिला व पुरुषासाठी बक्षिसे: प्रथम बक्षीस 3000 रुपये, द्वितीय बक्षीस 2000 रुपये, तृतीय बक्षीस 1000 रुपये. पोलीस स्टेशन पारध हद्दीतील सर्व नागरिक, विद्यार्थी यांनी रन ऑफ युनिटी 5 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेसाठी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे ही विनंती. आयोजक पोलीस स्टेशन पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.